समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS. Khatav तालुक्यामध्ये जिल्हा परिषदेच्या सात गटासाठी त्रेसष्ट तर पंचायत समिती चौदा गणासाठी एकशे बारा अर्ज दाखल करण्यात आले आहेत. यामध्ये तरुण उमेदवारांसह ज्येष्ठ कार्यकर्त्यांचाही समावेश आहे. म्हासुर्णे पंचायत समिती गणातून सर्वसाधारण महिलेच्या जागेवर शेनवडी येथील डॉक्टर प्रगती चंद्रकांत कोकाटे पाटील या तरुण वैद्यकीय व्यावसायिक भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून निवडणूक रिंगणात उतरले आहेत. डॉक्टर प्रगती या वडूज कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती तथा तुळजाभवानी उद्योग समूहाचे संस्थापक सी एम पाटील यांच्या कन्या आहेत. त्या राजकारणात नवख्या असल्या तरी वडील आणि कुटुंबाचा राजकीय सामाजिक क्षेत्रातील कामाचा त्यांना मोठा वारसा आहे. ज्येष्ठांच्या मार्गदर्शनाखाली भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून चांगले काम करण्याचा मानस त्यांनी व्यक्त केला. डॉक्टर प्रगती यांच्याबरोबर पुसेसावळी जिल्हा परिषद गटातील भाजपच्या उमेदवार सौ तेजस्विनी विक्रमबाबा कदम तसेच पुसेसावळी गणाचे उमेदवार अमोल कदम यांनीही मोठ्या उत्साहात अर्ज दाखल केले आहेत. दरम्यान अर्ज दाखल करतेवेळी निमसोड गटातील भाजपाचे उमेदवार नंदकुमार मोरे आणि राष्ट्रवादीचे उमेदवार संदीप मांडवे उर्फ पिंटू पैलवान हे आमने सामने आल्यानंतर त्यांनी एकमेकांकडे पाहत जोरदार दंड ठोपटल्याची चर्चा सर्वत्र रंगली आहे.
नमस्कार. खटाव तालुक्यात सर्वत्र जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. या निवडणुकीमध्ये सात जिल्हा परिषद गट आणि चौदा पंचायत समिती गणासाठी अनेक उमेदवारांनी अर्ज दाखल केले आहेत. अर्ज दाखल करण्यामध्ये पारंपरिक राजकारणी आहेत, त्याचबरोबर काही नवोदित उमेदवार आहेत. हे काय हे उमेदवार उच्च शिक्षित आहेत. अशापैकीच एक उमेदवार आहेत म्हासुर्णे गणातून अर्ज दाखल केलेला doctor Pragati Chandrakant Kokate. Doctor Kokate madam नेमक्या का राजकारणात आलेल्या आहेत किंवा त्यांनी का उमेदवारी दाखल केली आहे, या संदर्भात त्यांच्याशी आपण बोलूया.
प्रथमतः नमस्कार. मी डॉक्टर प्रगती पाटील, अ, म्हासुर्णे गणातून उभी राहिलेले आहे. अ, माझे वडील पस्तीस ते चाळीस वर्ष झालं राजकारणात आहेत. मला तसं राजकारणाचा अजिबात गंध नाही, पण तुम्ही जर मला सेवा करायची संधी दिली तर मी ती स्वीकारेन, मनापासून स्वीकारेन. आणि माझा पेशा हा वैद्यकीय क्षेत्रातला असल्यामुळे तिथे मी आज दहा वर्ष झालं प्रॅक्टिस करत आहे, मनापासून करते. पण मला इथं जर संधी दिली तर मी मनापासून सेवा करेन.
प्रगती यांच्याबरोबर अर्ज दाखल हां डॉक्टर प्रगती यांच्या अर्ज दाखल करतेवेळी त्यांचे वडील सातारा जिल्हा मजूर फेडरेशनचे माजी संचालक, त्याचबरोबर वडूज कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती सी एम पाटील, त्याचबरोबर त्यांचे ज्येष्ठ बंधू सागर पाटील आणि शेनवडी गाव आणि मासुर्णे गणातील अनेक मातबर मंडळी आलेले आहेत. आ, या अर्जासंदर्भात प्रगती मॅडमचे बंधू शेनवडीचे युवा नेते सागर पाटील यांच्या यांचे मत जाणून घेऊया.
आत्ताच येऊ घातलेल्या या पंचायत समिती, जिल्हा परिषद पंचायत समितीच्या खटाव तालुका सातारा जिल्ह्याच्या या इलेक्शनला सुरुवात झाली असून रणधुमाळी आज अर्ज लोकांनी, बऱ्याचशा लोकांनी आज भरले, उत्स्फूर्त प्रतिसाद होता. गेले अनेक वर्ष माझे वडील पुसावळी गट, पुसावळी गण आणि खटाव तालुक्यामध्ये बरेचशाच राजकीय कार्य, राजकीय पदावरती काम करत असून एक सामाजिक वसा वारसा असलेलं कुटुंब आज आम्ही हा वारसा पुढे नेण्यासाठी माझी बहीण उच्च शिक्षित B M S doctor Pragati Chandrakant Kokate Patil यांना सर्वांनीच संधी दिली आणि ती अतिशय उत्कृष्ट काम करेल. भागात हा वसा वारसा पुढं जपण्यासाठी आणि सर्वसामान्यांची नाळ, ह्या तालुक्यातील सर्वसामान्यांची नाळ जोडण्यासाठी आम्ही कायम प्रयत्नशील राहू. आणि तरी माझ्या माझे वडील गेले मागल्या दोन हजार सोळा ते दोन हजार एकवीसपर्यंत मार्केट कमिटीचे सभापती होते. महाराष्ट्र राज्य फेडरेशनवरतीही काम केले, जिल्हा सहकार बोर्डामध्येही काम केलं आणि गेले कित्येक वर्ष झालं पुसावळी गण, पुसावळी गट गेले कित्येक वर्ष आमच्या गणाला संधी मिळत नव्हती. आज त्या रूपानं आम्हाला संधी मिळाली आणि त्याचं संधीचं सोनं करण्याचं काम आम्ही सर्वजण मिळून करू. सगळ्या लोकांच्यात खूप उत्स्फूर्त प्रतिसाद आहे, खूप लोकांचा पाठिंबा आहे. गेले पंधरा वीस वर्ष झालं सी एम पाटील साहेब हे खूप मोठं नाव असून आणि त्या नावाला खूप मोठा पाठिंबा असून आमचा उमेदवार हा प्रचंड मत मताधिक्यानं निवडून येईल अशी मी ग्वाही देतो.
खटाव तालुक्यातील सर्व इच्छुक खटाव तालुक्यातील सर्व इच्छुक उमेदवार यांच्यासाठी महत्त्वाची सूचना आहे.
आणि समाजाप्रती माझी असलेली जी नाळ आहे ती ह्या कुटुंबाप्रती आणि समाजाप्रती सर्व ही नाळ मी एकनिष्ठ ठेवीन हे मी सांगतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
आज नामनिर्देशन दाखल करण्याचा शेवटचा दिवस असून खटाव तालुक्यातील सर्व गट व गणातील इच्छुक उमेदवारांनी आज दुपारी तीन वाजेपर्यंत परिपूर्ण नामनिर्देशन पत्रासह सर्व कागदपत्रासह निवडणूक निर्णय अधिकारी यांचे दालन, बैठक कक्ष, प्रशासकीय इमारत, पहिला मजला येथे तीन वाजेपर्यंत उपस्थित राहायचे आहे. त्यानंतर दालनाचा दरवाजा बंद करण्यात येईल, याची कृपया सर्वांनी नोंद घ्यावी. नामनिर्देशन दाखल करण्यासाठी शेवटचे दहा मिनिट राहिलेले आहेत. धन्यवाद.
आज अ, पुसेसावळी जिल्हा परिषद गटातील भारतीय जनता पार्टीच्या पुसेसावळी जिल्हा परिषद गटाचे राखीव स्त्री प्रवर्गातील उमेदवार, पुसेसावळी पंचायत समिती गणातील पुरुष सर्वसाधारण प्रवर्गातील उमेदवार आणि मासुर्णे पंचायत समिती गणातील स्त्री राखीव प्रवर्गातील उमेदवार या उमेदवारांचा अर्ज या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आमचे मार्गदर्शक छत्रपती उदयनराजे महाराज, सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे बाबा महाराज, आमचे नेते नामदार जयकुमार गोरेभाऊ, कराड उत्तरचे आमदार मनोजदादा घोरपडे, भारतीय जनता पार्टीचे माजी जिल्हाध्यक्ष आणि स्थानिक स्वराज्य संस्थेचे निवडणूक प्र प्रमुख धैर्यशीलदादा कदम आणि सर्वच भारतीय जनता पार्टीचे आमचे वरिष्ठ नेते, जिल्हा परिषद पुसेसावळी गटातील सर्व आमचे मार्गदर्शक, भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आणि आमच्या सर्व लाडक्या बहिणी यांच्या आशीर्वादानं आज आम्ही इथं उमेदवारी अर्ज आज शुभमुहूर्तावर भरतोय. मला निश्चित खात्री आहे, जे विकास कामं आम्ही गेल्या पंधरा वर्षामध्ये पुसेसावळी जिल्हा परिषद गटामध्ये उभी केलीत त्या विकास कामाच्या जीवावरतीच आम्ही निवडणुकीला सामोरे जाणार आहे. आमचे सर्व वरिष्ठ नेते मंडळी यांनी या दहा बारा वर्षामध्ये आमच्या जिल्हा परिषद गटाला भरभो भरघोस आता निधी दिलेला आहे. जी जी विकास कामं आम्हाला लोकांनी मागितली ती विकास कामं या अनेक वर्षामध्ये पूर्ण करून नवीन संकल्पानं, नवीन उमेदीनं येणाऱ्या पाच वर्षामध्ये या राज्यामध्ये आदर्श असा जिल्हा परिषद गट आम्हा बनवण्याचा सर्व उमेदवारांचा मानस आहे. आणि या प्रसंगी सर्व आमचे कार्यकर्ते, आमचे पाठीराखे आम्हाला या निवडणुकीमध्ये भरघोस असा पाठिंबा व्यक्त करतील. मी पुन्हा नमूद करतो, आम्ही सर्व निवडणुकीला सामोरे जातोय हे विकास कामाच्या बळावर, विकास कामाच्या जीवावर आणि आमचं चिन्ह भारतीय जनता पार्टीचं कमळ आहे. एवढंच बोलतो आणि थांबतो.
मी संदीप नारायण मांडवे आज निमसोड जिल्हा परिषद गटातून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित दादा पवार गटातून मी जिल्हा परिषदसाठी उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. त्याचबरोबर निमसोड पंचायत समिती गणातून धनस सौ तेजश्री विजय शितोळे व सौ धनश्री मोहन देशमुख यांचा उमेदवारी अर्ज दाखल झालेला आहे. तसेच गुरसाळे पंचायत समिती गणातून श्री महेश बाळासू वाघ, त्याचबरोबर श्री वैभव श्रीरंग माने यांनी उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे.
सदरच्या निवडणुकीच्या अनुषंगानं गेले आठ वर्ष नऊ वर्ष झाले या निवडणुका झालेल्या नाहीत. ग्रामीण भागातील सर्वसामान्य लोकांच्या जिव्हाळ्याचे प्रश्न गेले चार वर्ष झालं प्रलंबित आहेत. त्यामुळं निश्चितपणे इथून पुढच्या कालावधीमध्ये एक पंधरा तीन आठवड्याच्या दरम्यानच्या काळात जिल्हा परिषद पंचायत समिती प्रशासक कार्यकाळ संपुष्टात येऊन लोकप्रतिनिधींना काम करण्याची संधी मिळून एक चांगल्या पद्धतीचं काम इथून पुढच्या कालावधीमध्ये खटाव तालुक्यात होईल हा ठाम विश्वास माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आहे. आज आपण बघितलं, सर्वसामान्य शेतकरी, सर्वसामान्य कष्टकरी केंद्रबिंदू मानून या राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय नामदार अजितदादा पवार एक धडाकेबाज निर्णय घेऊन सर्वांना समान न्याय देऊन एक चांगल्या पद्धतीचं आदर्श अशा पद्धतीचं काम अजितदादांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण महाराष्ट्रभर चालू आहे. आज लाडकी बहीण योजना असेल किंवा शासनाच्या विविध योजना असतील त्या प्रभावीपणे राबवण्याचं काम माननीय नामदार अजितदादा पवार साहेब यांच्या माध्यमातून आज संपूर्ण महाराष्ट्रभर होत असताना दिसतंय. त्याचबरोबर ही निवडणूक जी आहे निमसोड जिल्हा परिषद गणा गटाची निवडणूक एक माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची उमेदवारी दिलेली आहे. मी गेले पंधरा वर्ष झालं या तालुक्यामध्ये काम करत असताना सामान्य माणूस हा केंद्रबिंदू मानून मी शिक्षण असेल, कृषी असेल, सर्व क्षेत्रामध्ये सामान्य नागरिकांना न्याय देण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. निश्चितपणे इथून पुढच्या कालावधीमध्ये संपूर्ण जिल्ह्याला एक निमसोड गट हा आदर्श असेल, आदर्श काम करून एक नंबरचं काम निमसोड गटामध्ये होईल हा ठाम विश्वास मी सर्व मतदारांना देतो. आणि पुनश्च एकदा सर्व मतदारांनी मला मतदान करून एक आपली सेवा करण्याची संधी द्यावी असं मी या निमित्तानं आवाहन करतो.
प्रतिनिधी अमर फडतरे, शरद कदम.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.